दोन ऑक्टोबर गांधी जयंती लवकरच येत आहे. त्यानिमित्ताने केंद्र सरकारने स्वच्छता पंधरवडा सुरू केला असून त्या अंतर्गत म्हणजेच स्वच्छ भारत अभियानांतर्गत प्रत्येक व्यक्तीला बारा हजार रुपये मिळणार असून या केंद्र सरकारच्या योजनेसाठी सतरा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. मग हे अर्ज करण्यासाठी नेमकी पात्रता काय, कोण कोण अर्ज करू शकतं, अर्ज कुठे व कसा करायचा, त्याचबरोबर हे पैसे कसे मिळणार, ही सर्व प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओमधली माहिती समजल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. या व्हिडिओमधील माहिती व अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा आणि सर्वांच्या अगोदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला आत्ताच जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. ही लिंक क्लिक केल्यानंतर किंवा ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता मित्रांनो, यासाठी कोण अर्ज करू शकतं, तर ज्यांच्याकडे शौचालय नाही त्यांनी या वेबसाईटवर येऊन ऑनलाईन पद्धतीनं Form भरायचा आहे आणि मग त्यांना शौचालय बांधणीसाठी जे काही बारा हजार रुपये आहेत ते मिळणार आहे. आता ज्यांच्याकडे शौचालय असेल तर त्यांनी अर्ज करू नये. आता यासाठी कोण कोण अर्ज करू शकतं हे आपण पुढे पाहणार आहोत. तर ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं सिटीजन कॉर्नर या ऑप्शनमध्ये यायचं. सिटीजन कॉर्नरमध्ये आल्यानंतर इथं application for I H H L हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुम्हाला सिटीजन रजिस्ट्रेशन हा ऑप्शन दिसतोय. आता मित्रांनो, प्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन करत असताना सिटीजन रजिस्ट्रेशन हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो परत तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथं तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन करताना जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. आता ज्यांच्या घरामध्ये शौचालय उपलब्ध नसेल, ज्यांना शौचालय बांधायचं असेल त्यांनीच काय करायचं आहे, यासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता तुमच्या मोबाईलला जो मोबाईल नंबर आधारला जो तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर गेट ओ टी पी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमच्या जो काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर तुम्हाला एक ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकत असताना मित्रांनो जरासं सर्व्हरला जरासा प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळं जरासं वेळ होईल ओ टी पी येण्यासाठी. ओ टी पी प्राप्त झालेला जो काही ओ टी पी प्राप्त झालेला तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या बटनावर ओ टी पी व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज परत तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथं जी काही तुम्हाला माहिती विचारलेली आहे ती माहिती व्यवस्थित भरायची आहे. जसं की तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती विचारली जाईल. अशा पद्धतीनं मोबाईल नंबर तुमचा व्हेरीफाय केल्यानंतर इथं तुमचं जे काही नाव आहे ते नाव म्हणजे ज्या कुटुंब प्रमुखाचं नाव असेल किंवा ज्या व्यक्तीवर ही योजना तुम्ही करत असाल त्या व्यक्तीचं नाव, जो काही नंबर टाकला होता आधारावर जो काही नंबर आहे ते नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. जसं काही जेंडर निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला इथं तुमचा जो काही आधारावरला पत्ता आहे तो पत्ता तुम्हाला इथं टाकायचा आहे. जसा आधारावर पत्ता असेल तसंच तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथून खाली तुमचं जे काही स्टेट असेल, राज्य असेल ते राज्य तुम्हाला इथून निवडायचं आहे आणि जसा जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा जसा आहे तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होऊन जाईल. अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर you have registration successfully असा तुम्हाला मेसेज येईल. लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला यासाठी जो काही ऑनलाईन अर्ज करता त्यासाठी तुम्हाला लॉग इन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. म्हणजे प्रथम आपल्याला जे पेज ओपन झालं त्याच प्रकारचं पेज असणार आहे. आता इथं तुमचा जो काही मगाशी तुम्ही मोबाईल नंबर टाकला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. गेट या ओ टी पी बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला किंवा मगाशी जो मोबाईल नंबर तुम्ही टाकला होता त्याला एक ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी तुम्हाला न चुकता टाकायचा आहे. आणि खाली जो काही कॅप्चा आहे, जसा कॅप्चा दिसतो, जशी अक्षरं लहान स्मॉल दिसतात तुम्हाला त्या प्रकारे अक्षर किंवा जसं काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला टाकायचा आणि साइन इन बटनावर क्लिक करायचा आहे. साइन इन बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. मित्रांनो, लॉग इन करताना भरपूर अडचणी येऊ शकतात, त्यामुळं लॉग इन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत लॉग इन करायचं आहे. वेबसाईटला जरासा प्रॉब्लेम आहे त्यामुळं तुम्ही लॉग इन करायचं आहे. लॉग इन निश्चित होतं पण जरा वेळ लागतो. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला इंटरफेस दिसेल. इथं तुमचं नाव दिसेल, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं सर्व भरलेली माहिती ती माहिती दिसेल. तुम्हाला इकडे डाव्या कोपऱ्यामध्ये यायचं, इथं न्यू Application आणि व्ह्यू Application हे दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर तुम्हाला न्यू Application या ऑप्शनमध्ये यायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुम्हाला सर्व माहिती, तुमची खरी खरी माहिती तुम्हाला द्यायची आहे मित्रांनो, कारण ही खरी माहिती देत असताना इथं विचारलेलं आहे बघा, आता ह्या योजनेसाठी कोण पात्र आहेत तर बी पी एल, ज्यांच्याकडे बी पी एल दारिद्र्यरेषेखालील आहेत, S C, S T, household आणि फिजिकली डिसिप्लिन म्हणजे पर्सन म्हणजे अपंग व्यक्ती, त्याचबरोबर लँडलेस म्हणजे जे काही काय म्हणतो आपण जमीन मजूर, त्याचबरोबर शेतकरी म्हणजे लहान शेतकरी असतील आणि हाऊसवाईफ यांच्यासाठी ही योजना आहे. ज्यांच्याकडे शौचालय नसेल त्यांनी ह्या जातीतील किंवा ह्या कास्टमधील जे लोक असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर हे क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं महाराष्ट्र निवडायचं आहे, म्हणजेच सॉरी स्टेट निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर इथं तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका तुम्हाला इथून निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमची जी काही पंचायत असेल ती ग्रामपंचायत तुम्हाला इथून निवडायची आहे. ग्रामपंचायत निवडून झाल्यानंतर तुमचं जे काही गाव असेल ते गाव तुम्हाला इथून निवडायचं आहे. आता गाव निवडायला जरासा वेळ लागतो, त्यामुळं जरासं होल्ड करायचं आहे. त्याच्यानंतर परत इथून तुमचं जे काही नाव असेल ते नाव तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला name of applicant as per Aadhaar card, म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीसाठी शौचालयासाठी अर्ज करता त्या व्यक्तीचं नाव जसं आधारवर नाव आहे तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर पुढं तुमचा जो काही आधार नंबर असेल तो आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं टिकमार्क करायचं आहे. टिकमार्क केल्यानंतर व्हेरीफाय आधार नंबर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओटीपी प्राप्त होईल, तो ओटीपी तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर वडिलांचं नाव असेल तर वडिलांचं, पतीचं नाव असेल तर पतीचं. त्यानंतर इथून तुमचं जे काही जेंडर असेल ते जेंडर तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. बी पी एल असेल, ए पी एल असेल, जी काही असेल ती. त्याच्यानंतर पुढे तिथून तुमची जी काही सब कॅटेगरी असेल ती सब कॅटेगरी तुम्हाला इथून निवडायची आहे. सब कॅटेगरी निवडत असताना आता मित्रांनो बराचसा हा वेबसाईटला जराशी स्लो चालू आहे, पण तुम्ही जर संध्याकाळी बसला नऊच्या दरम्यान तर ही वेबसाईट चांगल्या प्रकारे चालू शकते, कारण केंद्र सरकारची ही वेबसाईट आहे, त्यामुळे जरासा लोड लागतो. आता इथून तुमची जी काही S C S T general असेल ती तुमची कास्ट तुम्हाला इथून निवडायची आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही आधार कार्ड इथं आता कार्ड टाईप तुम्हाला इथं विचारलंय तर आधार कार्ड आणि आधार कार्डचा नंबर तुम्हाला इथं टाकायचा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा, ईमेल I D असेल तर ईमेल I D आणि इथं ॲड्रेस भरायचा आहे. ॲड्रेस भरल्यानंतर इथं ही सर्वात महत्त्वाची माहिती तुम्हाला भरायची आहे, जसे की तुमच्या बँक अकाउंट म्हणजे या जो काही तुम्ही बँक अकाउंट टाकणार आहे त्याच खात्यावर तुमचे पैसे जमा होणार आहेत मित्रांनो. त्यासाठी ही माहिती व्यवस्थित न चुकता तुम्हाला भरायची आहे. इथं तुमचं आता ही माहिती भरत असताना तुमच्या आधारला जी बँक लिंक आहे त्याचीच माहिती भरा, म्हणजे डीबीटी द्वारे तुमच्या खात्यावर चटकन पैसे तुम्हाला मिळून जातील मित्रांनो. तुमच्या आधारला जी बँक लिंक आहे त्याच बँकेची माहिती इथं भरा. आता बँकेचा I F C code तुम्हाला भरायचा आहे आणि जर माहीत नसेल तर I know your या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या बँकेचा I F C code मिळून जाईल. आता बँकेचा I F C code कुठे तुम्हाला मिळणार तर तुमच्याकडे जे पासबुक असतं त्या पासबुक देखील तुम्हाला मिळू शकतं. त्याच्यानंतर बँकेचं नाव त्यानंतर तुमची बँकेची शाखा जी काय असेल ती, ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे, बँकेचा स्टेट, तुमचा जो काही स्टेट असेल, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तुम्हाला इथं अकाउंट नंबर लिहायचा आहे, तोच अकाउंट नंबर तुम्हाला पुढे इथं लिहायचा आहे. अकाउंट नंबर लिहित असताना तो व्यवस्थितला चुकवू नका. त्याच्यानंतर तुमचं जे पासबुकचे पहिलं जे पान आहे ते तुम्हाला फोटो काढायचा आहे किंवा स्कॅन करायचा आहे आणि ती इथं तुम्हाला अपलोड करायची आहे आणि त्याच्यानंतर अप्लाय या बटनावर क्लिक करायचं आहे. अप्लाय या बटनावर क्लिक करत असताना तुमची भरलेली माहिती व्यवस्थित भरली आहे का याची चौकशी करा, पाहणी करा आणि मगच अप्लाय या बटनावर क्लिक करा. अप्लाय या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा Form सक्सेसफुली सबमिट होईल. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला या योजनेचे पैसे जे आहेत ते पैसे खात्यावर तुम्हाला दोन किंवा तीन किंवा चार महिन्यापर्यंत तुम्हाला मिळतील. आता याच्यासाठी तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज डिस्ट्रिक्ट लेवलला जाईल. डिस्ट्रिक्ट लेवलवरनं तो पंचायत समितीला पाठवला जाईल. पंचायत समितीवरनं तो तुमच्या ग्रामपंचायतीला ऑनलाईन पद्धतीनं पाठवलं जाईल. तो तिथून अप्रूव्ह झाल्यानंतर, आता अप्रूव्ह कसं होणार आहे, तर तुमच्या घरी जे काही ग्रामसेवक असतील किंवा रोजगार हमीचा सेवक असेल तो या गोष्टीची चौकशी करायला येईल की तुमच्या घरामध्ये तुमच्या शौचालय आहे का नाही, त्याची पाहणी केल्यानंतर तिथून तो अप्रूव्हल होईल आणि अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला तीन ते चार महिन्यामध्ये तुमच्या योजनेचे पैसे मिळून जाईल. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.